आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्याला वरदान ठरणारे गोपाळ सामर अर्थात केळझर धरणाचं जलपूजन बागलाणचे माजी आमदार संजय चव्हाण, माजी आमदार दीपिका चव्हाण यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी जलसंपदा विभागाचे शाखा अभियंता शुभम चौधरी, कालवा निरीक्षक प्रवीण शेवाळे, केळझरचे माजी सरपंच सुभाष बागुल, कीर्तनकार बाबूलाल महाराज बारीपाडा, सामाजिक कार्यकर्ते गोविंद ठाकरे, वाठोडा युवक पदाधिकारी तुळशीराम टोपले, बागायतदार संघाचे चेअरमन झिपरू सोनवणे, राजेंद्र सोनवणे, केदार सोनवणे, दादाजी सोनवणे, जनार्दन सोनवणे, काकाजी झालटे, विकास सोनवणे, रवींद्र हिरे, कौतिक पांडे येथील राजेंद्र मारेकर, तरसाळी येथील सुधाकर रौंदळ, तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष संजय पवार, दिलीप सोनवणे यांसह डांग, सौंदाणे, पठावे, निकवेल, सटाणा नगरपालिकेचे माजी नगरसेवक, पदाधिकारी तसेच परिसरातील मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव उपस्थित होते.